नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेतोय. दोन हजार पंचवीसची एम पी एस सी जाहिरात आलेली आहे. ॲक्च्युली जाहिरात आलेली म्हटल्यापेक्षा जाहिरात येऊन गेलेली आहे, पण मी तुम्हाला ह्या जाहिरातीमधले काही प्रमुख मुद्दे सांगणार आहे. म्हणजे तुमच्यासाठी ही जाहिरात माहिती असावी, जेणेकरून दोन हजार पंचवीसच्या पॅटर्नप्रमाणे दोन हजार सव्वीसची पण एक्झाम असणार आहे, कारण ह्या वर्षापासून ही लागू झाली. पण जाहिरात येताना कशी येते थोडक्यात नवीन विद्यार्थ्यांना माहिती व्हावं यासाठी या जाहिरातीमधले काही प्रमुख मुद्दे तुमच्यासाठी मी घेतोय. जसं की ही जाहिरात जी आहे ती गट अ आणि गट ब पदांसाठी असते. पदे कोणती व किती आलेली आहे, ज्याच्यात मुख्यत्वे आपण राज्यसेवा पण बघूया आणि त्याच्याबरोबर आलेल्या इतर विभागाच्या पण जागा बघूया. आरक्षण कुणाला व किती असतं, या एम पी एस सी मधून उभं आणि समांतर आरक्षण कोणतं असतं, त्यानंतर जागा वाढू शकतात का, आणि दुसरं म्हणजे परीक्षा ही कधी होणार आहे, पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा कधी होणार आहे, थोडक्यात माहिती घेऊया. आता मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगू इच्छितो की Ignite Academy तुमच्यासाठी भरपूर काही सिरीज घेत असते. जसं की स्टेट बोर्डची एक सिरीज आपली चालू झालेली आहे मेन चॅनलला. ही स्टेट बोर्डची सिरीज जी आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला जे महत्त्वाचे सब्जेक्ट्स आहे म्हणजे हिस्ट्री आहे, जॉग्रफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि ह्या सब्जेक्ट सायन्स ह्या सब्जेक्टचं तुम्हाला स्टेट बोर्ड पूर्ण आम्ही अनालिसिस करून देतोय. स्टेट बोर्डचं इच अँड एव्हरी पॉईंट आम्ही तुम्हाला ह्या सिरीजमध्ये फ्री ऑफ कॉस्ट शिकवणार आहे. जसं की पॉलिटीला परशुराम शिंदे सर आहे, जॉग्रफी मी स्वतः घेतोय, त्यानंतर सायन्ससाठी राजेश जाधव सर आहे आणि आपल्याला इकॉनॉमिक्ससाठी प्रतीक भट सर हे घेणार आहेत. सो हे सेशन दररोज असणार आहे. दररोज रात्री संध्याकाळी सहा वाजता सेशन होणार आहे, पण सध्या ही नऊ वाजता ठेवली आहे. सहा आणि नऊ असे दोन टायमिंग असतात, त्या दोन टायमिंगला तुम्ही थोडंसं फ्री राहत चला. सो स्टेट बोर्डची सिरीज आहे ज्याला आपण म्हणतो बेसिक सिरीज. त्यानंतर दर शनिवारी आपल्याला परशुराम सरांचं U P S C M P S C समजून घेताना दर शनिवारी संध्याकाळी आठ वाजता हे सेशन असतं. सो आवर्जून हे सेशन पण जॉईन करा. M P S C U P S सीमध्ये ज्या नवीन नवीन घटना असतात, नवीन नवीन बदल असेल, नवीन नवीन गोष्टी असेल, छोट्या छोट्या कन्सेप्ट असेल किंवा बारीक बारीक गोष्टी असेल त्या सांगताना हे हे सेशन तुम्हाला उपयोगात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला Ignite Academy च्या ॲपवरनं राज्यसेवेची बॅच पण अवेलेबल आहे, यू पी एस सीची पण अवेलेबल आहे. कोणती बॅच घ्यायची असेल तर तुम्ही ॲप डाउनलोड करून बॅच घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे बॅच घेताना तुम्ही माझा कोड आहे बी जी टेन नावाने, हा बी जी टेन नावाचा कोड वापरून तुम्ही जर बॅच घेतली तर तुम्हाला बॅचमध्ये बराचसा डिस्काउंट मिळू शकतो. सो नक्की ह्या बॅचचा फायदा पण तुम्ही घेऊ शकता. सो अशा पद्धतीने सिरीज आहे. Plus P Y Q series पण आपली चालू झालेली आहे, सो ती पण बघत चला. ह्या सगळ्या सिरीजचा फायदा विद्यार्थ्यांना व्हावा ह्या दृष्टीने फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबवरती ह्या सिरीज चालू आहे. ओके, त्या याच्या अगोदर या चॅनलवर तुम्ही बऱ्याचशा पदांबद्दलची डिटेल माहिती घेतली, तुम्ही बघितली नसेल तर बघून घ्या. एक्झाम बद्दलची पण माहिती घेतलेली आहे, परीक्षा पद्धत कशी असते त्याबद्दल पण बोललेलो आहे. सो ते चॅनल तो व्हिडिओ बघितला नसेल तर एकदा बघून घ्या. आणि दुसरं अपकमिंग भरपूर सारे व्हिडिओ येणार आहे, म्हणजे जाहिरातीबद्दल, डॉक्युमेंटबद्दल, प्रोफाईल बनवणं, फॉर्म भरण्याबाबत सगळं डिटेल्स जे तुमच्या मनात आहे ते सगळे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत देणार आहे. काही सुटला आमच्याकडनं कमेंटमध्ये टाकत चला, त्याच्यावरती माझा पुढचा व्हिडिओ नक्कीच येत राहील. चला आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा ही जाहिरात आहे, ही जाहिरातीचा क्रमांक असतो. बघा तुम्ही एम पी एस सीच्या वेबसाईटला जर गेला तर तिथे सर्चिंगमध्ये ही कमेंट टाक, ही हा नंबर जर टाकला बारा दोन हजार पंचवीस तर या संदर्भातले आलेले सगळे शुद्धीपत्रक तुम्हाला बघायला मिळतात. ॲडपासून त्याच्यानंतर आलेले सगळे शुद्धीपत्रक, इव्हन दो निकाल लागेपर्यंत सगळ्या गोष्टी ह्या क्रमांकावर तुम्हाला मिळत असतात. ओके, त्यानंतर ही जाहिरात, ज्या जाहिरातीचं नाव असतं बघा महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस, ज्या वर्षाची असते वर्ष असतं आणि संयुक्त पूर्व परीक्षा याच्यासाठी टाकलंय की यामध्ये वेगवेगळे संवर्ग आहे, त्या संवर्ग किंवा विभाग आहे त्या विभागाचे एकत्र पूर्व परीक्षा एकत्र होते, मुख्य मात्र वेगवेगळे होते. उदाहरणार्थ दोन हजार पंचवीस ला जे तीन विभाग आलेत, सामान्य प्रशासन विभाग, महसूल व वन विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या जाहिराती आल्या. त्याला संवर्गानुसार म्हणतात राज्यसेवा ज्यामध्ये छत्तीस वेगवेगळे पदसंख्या आहे, महाराष्ट्र वनसेवा ज्यामध्ये दोन वेगवेगळ्या पदसंख्या आहे, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी ज्यामध्ये पण दोन वेगवेगळे संवर्ग आहेत. त्यानुसार जर बघितलं तर हे सगळी पदं गट अ आणि गट ब ची असतात. आता मग त्या वर्षी या छत्तीस संवर्गांपैकी काही पद संवर्गासाठीच ऍड येते, काही संवर्गासाठी ऍड आली. आता या वर्षी कोणत्या संवर्गाला ऍड येते ते पण मी तुम्हाला दाखवतो. इथे मग बघितलं तर यासाठी टोटल जागा आहे एकशे सत्तावीस राज्यसेवेच्या. त्यानंतर महाराष्ट्र वनसेवा इथे दोनच पदसंख्या आहे पण जागा बघा एकशे चौवेचाळीस आहे. त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सेवा यासाठी एकशे चौदा अशी टोटल तीनशे पंच्याऐंशी पदांची ही जाहिरात आलेली आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रात ही जाहिरात आहे, पूर्ण महाराष्ट्रात विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. याची पात्रता काय असते याची व्हिडिओ ऑलरेडी मी घेतलेली आहे आणि अजून काही बाकी ते पुढे येणार आहे, त्यासाठी काय करा चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचत जाईल. चला पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. फॉर्म भरण्याची प्रोसेस संपलेली आहे. खरं तर तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून ही ॲड मी तुम्हाला दाखवतोय. अठ्ठावीस मार्च पासून ते सतरा एप्रिल पर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस होती. अशा पद्धतीने प्रोसेस असते, ती संपलेली. ऑनलाईन फॉर्म भरायचा असतो. याला वयोमर्यादा नेहमीप्रमाणे असते, ओपनचा अडोतीस आणि कॅटेगरीचा त्रेचाळीस वर्षापर्यंत विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतो. आता एक एक्झाम्पल तुम्हाला मी दाखवतो बघा, एक्झाम्पल दाखवतो त्याच्या अगोदर तुम्हाला मी ॲड ॲडवर घेऊन जातो. ही ॲड आहे बघा, ही ॲड आहे दोन हजार तेवीस ची आणि यामध्ये पदसंख्या ज्या आल्यात ना त्या कशात बघा, पद आणि पदसंख्या. जसं की ही राज्यसेवेचा संवर्ग आहे बघा, हा कोणता संवर्ग आहे, राज्यसेवेचा संवर्ग आहे, बरोबर. राज्यसेवा किती जागा आहे, एकशे सत्तावीस जागा. त्यापैकी सहाय्यक राज्यकर आयुक्त गट अ, ज्याला आपण ए सी एस टी म्हणतो, असिस्टंट कमिशनर स्टेट टॅक्स, त्याला म्हणतो आपण, एकूण एकोणऐंशी पद आहेत, एकोणऐंशी. ओके, त्यानंतर खाली घेऊन जातो तुम्हाला मी. तुम्ही इथे समांतर आरक्षण बघू शकता आणि उभं आरक्षण पण बघू शकता. दुसरं पद आलंय ते सहाय्यक कामगार आयुक्त गट अ, एकूण जागा एकच आहे, बरोबर आहे. त्याला ती कोणाला आहे, एस एस बी सी ला आहे. त्यानंतर पुढे सहाय्यक आयुक्त असिस्टंट कमिशनर म्हणतो आपण त्याला, कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता गट अ चं पद आहे, दोन जागा या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यानंतर चौथं पद आहे यामध्ये ए आर टी ओ सहाय्यक प्रादेशिक प्रादेशिक परिवहन अधिकारी ए आर टी ओ, एकूण पद एकवीस आणि गट अ चं पद आहे. त्यानंतर मंत्रालय विभागातील कक्षाधिकारी गट ब चं पद आहे, टोटल तीन पद या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर सहावं सहाय्यक गट विकास अधिकारी ज्याला आपण असिस्टंट बीडीओ म्हणतो, गट ब चं पद आहे, पंधरा पदे तुम्हाला बघायला मिळतात. उपअधीक्षक डेपो डीवायएसपी डीवायएसपी excise P S I खूप चांगलं पद आहे, गट ब चं पद आहे पण चांगलं पद, एकच जागा आली आहे. सहाय्यक आयुक्त assistant commissioner same excise P S I ची एक्साइज डिपार्टमेंटचं आहे, गट ब चं पद आहे, एकच पद आहे. आणि सहाय्यक project officer assistant project officer म्हणतो त्याला आपण, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, टोटल चार पद गट ब चं पद आहे. अशा पद्धतीने टोटल नऊ वेगवेगळे जे संवर्ग, नऊ वेगवेगळे काय म्हणजे आपण संवर्ग आहे, छत्तीस पद आहे ना, त्याच्यामध्ये छत्तीस एमपीएससी मध्ये छत्तीस वेगवेगळे पदांसाठी ऍड आहेत, त्यापैकी नऊ पदांसाठीच्या जाहिराती आलेल्या आहेत. ओके, एकशे सत्तावीस टोटल संख्या आहे. त्यानंतर दुसरी जी आहे ती महाराष्ट्र वनसेवा. बघा इथे महाराष्ट्र वनसेवा एकच पद आलंय आणि त्याचं पद बघा कोणतं आहे, वनक्षेत्रपाल गट ब एकशे चौवेचाळीस जागा आहे. खूप मोठ्या प्रमाणात वनसेवेची जाहिरात आहे. त्यानंतर पुढचं स्थापत्य अभियांत्रिकी सेवा इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहे सिव्हिलच्या, त्यामध्ये सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ अठ्ठावीस पद आहे आणि सहाय्यक अभियंता श्रेणी स्थापत्य गट अ शहाऐंशी पद आहे. अशी टोटल एकशे चौदा पद ही महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवेची जाहिरात आहे. ओके, आता अशा पद्धतीने टोटल जर बघितले तर जवळपास बारा वेगवेगळ्या पदांसाठीच्या ह्या जाहिरात ही जाहिरात आलेली आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही जर आरक्षण बघितलं तर कसं असतं, उभं आरक्षण असतं. जसं की ते एस सी ला जागा, एस टी ला जागा, एन टी अ ब क ड ला जागा असतात, ओबीसी ला जागा असतात, एस बी सी ला जागा असतात, एस सी बी सी ला पण जागा असतात, त्यानंतर ई डब्ल्यू एस ला जागा असतात आणि ओपन साठी सुद्धा जागा असतात. सो अशा पद्धतीने हे एकोणावीस पद ह्या सहाय्यक राज्यकर आयुक्त ज्याला आपण एस सी एस टी म्हणतो असं आहे. समांतर आरक्षणामध्ये सर्वसाधारण म्हणजे जनरल असतात, त्यानंतर वुमन रिझर्वेशन आहे, खेळाडूंना असतात, दिव्यांग आणि अनाथ अनाथ ह्या पदांसाठी इथे जागा असतात. आता तुम्ही म्हणाल की सर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन यांना जागा असतात का? तर नाही, यांना जागा नसतात. सो यांना माजी सैनिकांना पण जागा नसतात, कारण हे गट अ आणि गट ब चं पद आहे. सो गट क आणि ड साठी माजी सैनिक, दिव्यांग सॉरी माजी सैनिक, प्रकल्प, भूकंप आणि अंशकालीन चालतात. मात्र इथे चालतात का? नाही. इथे फक्त हेच समांतर आरक्षण तुम्हाला एमपीएससी मधून या गट अ आणि गट ब पदासाठी मिळतं. आता जागा वाढतात का ह्या ऍडमध्ये? तर यस, दरवर्षी जागा वाढू शकतात. आता त्यांनी ऍडमध्ये पण मेन्शन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता हा पॉइंट की तुम्हाला पूर्वपरीक्षेची जी जाहिरात आलेली, जाहिरातीच्या दिनांकापर्यंत प्राप्त झालेली पदे प्रस्तुत जाहिरातीमध्ये मेन्शन केलेले असतात. पण पण जाहिरातीमध्ये नमूद सेवा आणि संवर्गातील पदांव्यतिरिक्त, बघा नमूद सेवा तुम्हाला मी दाखवलं आता आणि संवर्ग पण दाखवलं, प्रस्तुत परीक्षेमधून भरण्यात येणाऱ्या उर्वरित संवर्गातील पदांचा तसेच विद्यमान सेवा व संवर्गाव्यतिरिक्त काही नवीन सेवा व संवर्गातील पदांचा नंतरच्या टप्प्यावर समावेश होण्याची शक्यता आहे. त्यानुसार पूर्वपरीक्षेचा निकाल अंतिम करेपर्यंतच्या कालावधीपर्यंत, पूर्वपरीक्षेचा निकाल जेव्हा लागतो अंतिम तो करेपर्यंत जर संबंधित विभागाकडून किंवा सुधारित किंवा अतिरिक्त पद सेवा संवर्ग ऍड झाले तर ऍड होऊ शकतात. म्हणजे पूर्वपरीक्षेचा निकाल लागेपर्यंत तुमचे से विभाग आणि संवर्ग सुद्धा ऍड होऊ शकतात किंवा तुमचा आरक्षणामध्ये पण बदल होऊ शकतात, जागा कमी जास्त होऊ शकतात असं त्यांनी मेन्शन केलेलं असतं. सो जागा वाढण्याचे चान्सेस बऱ्याच वेळेस असतात. सो पूर्वपरीक्षा कधी होणार आहे तर त्यांनी ते मेन्शन केलं आहे. संयुक्त पूर्वपरीक्षा जी होणार आहे ती रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे. आपण आता जुलैमध्ये आहोत, जुलै ऑगस्ट सप्टेंबर साधारण तुम्हाला दोन अडीच अडीच तीन महिने तुमच्याकडे कालावधी आत्ता विचार केला तर आहे, पण फॉर्म भरल्यानंतर म्हणजे फॉर्म तुम्ही एप्रिलला मार्चला फॉर्म सुटला होता, मार्चपासून सप्टेंबर जर विचार केला तिसरा आणि नववा महिना सहा महिन्यांचा कालावधी असतो फॉर्म सुटल्यानंतर. आत्ता मिळाला पण जनरल एवढा मिळत नाही, तीन ते चार महिन्यांचाच कालावधी मिळतो. ही झाली पूर्व परीक्षा. मग मुख्य परीक्षा कधी असते तर मुख्य परीक्षा त्यांनी टेंटेटिव्ह डेट जी आहे ना ती आपण आम्ही नंतर तुम्हाला जाहीर करू असं सांगितलं. पण साधारणतः पूर्व परीक्षा झाल्यानंतर तीन ते चार महिन्यात, काय म्हटलं मी, तीन ते चार महिन्यामध्ये तुमची मुख्य परीक्षा असते. आणि मुख्य परीक्षा ही तुमची कशी आहे, डिस्क्रिप्टिव्ह लेव्हलची असणार आहे. त्यामध्ये भाषा लँग्वेजचे दोन पेपर असणार जे की क्वालिफाईंग नेचरचे आहे. नंतर जी एसचे तुमचे जी एस आणि एस ए म्हणून तुमचे हे पाच पेपर आहे आणि ऑप्शनलचे दोन पेपर असतात. अशा पद्धतीने ही जाहिरात येत असते. सो तुम्ही जर ह्या जाहिरातीचा फॉर्म भरला असेल तर वेल अँड गुड, नसेल भरला तर दोन हजार सव्वीस साठी तयारीत राहा. अशा पद्धतीने जाहिरात येते. आता नवीन मुलांना हे माहिती व्हावं यासाठी हा व्हिडिओ घेतला. जुने विद्यार्थ्यांना ऑलरेडी माहीत असेलच. सो नवीन पद्धतीने ही जाहिरात जी येते म्हणजे नवीन पद्धती म्हणजे पद्धत तीच आहे, बदल काहीच नाही, फक्त तुम्हाला जाहिरातीमध्ये वेळ किती मिळतो, म्हणजे पूर्व ॲड नंतर पूर्वपरीक्षा कधी असते, पूर्वनंतर मुख्य परीक्षा कधी असते, पदसंख्या कशा असतात, किती पदं असतात, त्यानंतर आरक्षण कसं मिळतं हे तुमच्या लक्षात यावं यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेतलेला आहे. ओके, सो परत एकदा जाताना एक प्रमोशनल ऍक्टिव्हिटी आहे, स्टेट बोर्डची सिरीज आपली चालू होत आहे, ती सिरीज बघा. चालू झाली म्हणजे दररोज संध्याकाळी रात्री नऊ वाजता हे तिघं सिरीज तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर दररोज संध्याकाळी सहा वाजता ही तुम्हाला स्टेट बोर्डची सिरीज बघायला मिळणार आहे आपल्या मेन चॅनलवरती. सो मेन चॅनलचं डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, तुम्ही जॉईन करू शकता. दुसरं, या संदर्भात आपण टेलिग्रामचा चॅनल बनवलेला आहे, M P S C U P S सीची पूर्ण माहिती त्या टेलिग्रामच्या चॅनलवरती आपण टाकत असतो, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली, जॉईन करून घ्या. अजून दुसरं महत्त्वाचं, प्रत्येक शनिवारी परशुराम शिंदे सरांचं U P S C M P S C समजून घेताना यावरती दर शनिवारी संध्याकाळी आठ वाजता लेक्चर असणार आहे. सो चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवत चला, लाईव्ह लेक्चर असणार आहे. आणि ही बॅच तुम्हाला जर घ्यायची असेल राज्यसेवेची, यू पी एस सीची, तर यासाठी तुम्ही लगेच आपला ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. आणि घेताना तुम्हाला एक कोड वापरायचा आहे. काय कोड आहे? बी जी टेन नावाचा कोड वापरला तर तुम्हाला म्हणजेच बापू गायकवाड असं नाव त्याचं, डिस्काउंट मिळेल. सो लगेच तुम्ही जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरवरती कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.